अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मुडशिंगी येथील स्मशानभूमीत नारळ, लिंबू, बिबा, दोरा व हळद कुंकू टाकून भानामती केल्याचे आज निदर्शनास आले. या अंधश्रद्धेतून केलेल्या प्रकाराने गावामध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुडशिंगी तालुका हातकणंगले येथील मंगल रमेश जाधव या परिवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी मयत झाल्या असून आज चहाचा नैवेद्य ठेवण्यासाठी स्मशानभूमीमध्ये घरातील नातेवाईक गेल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आला. स्मशानभूमीत अज्ञात व्यक्तीने हा भानामतीचा प्रकार केला आहे. यामध्ये एक नारळ, गुलाल, केळी, भात, अंडी, लिंबू कापून त्यामध्ये हळद कुंकू एकत्र बांधून ठेवले असून मैताच्या कवठीलाच नारळ फोडला आहे. अज्ञात व्यक्तीने हा भानामतीचा प्रकार स्मशानभूमीत केल्याने काही लोकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंधश्रद्धेतून केलेल्या प्रकाराची गावामध्ये चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान हा प्रकार निदर्शनास येताच गावातील मंडळींनी स्मशानभूमीकडे धाव घेत सदर भानामती केलेले साहित्य जागेवर जाळून टाकत अंधश्रद्धा मानत नसल्याचे स्पष्ट केले. तसेच अशा अप्रवृत्तींना पकडून तात्काळ शिक्षा करावी अशी मागणी ही ग्रामस्थातून होत आहे.
आज आम्ही या ठिकाणी मौजे मुडशिंगी तालुका हातकणंगले या स्मशानभूमीत आले असताना आज आमच्या गावामध्ये हा भानुमतीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि अतिशय निंदनीय हा प्रकार या ठिकाणी मुडशिंगीमध्ये घडलेला आहे आणि या प्रकारावर जबरदस्त चपराक बसावी. यामुळे नागरिकांमध्ये विविध प्रकारचे संभ्रम निर्माण होतात आणि त्यामुळे या गावचे वातावरण बिघडत जाईल आणि याच्यावर कठोर कारवाई करावी.
मुडशिंगी तालुका हातकणंगले जिल्हा Kolhapur म्हणून भरत जाधव बोलतोय. मुडशिंगीच्या मिश्राभूमीतून मी स्वतः बोलावलोय. या ठिकाणी आमची भावजय परवाशी मयत झाले असताना आम्ही इथे धन देऊन गेलो होतो, परंतु आज दुसऱ्या शपथविधी करण्याकरता आला असता इथं नैवेद्य ठेवण्याकरता आलो असता इथं ह्या ठिकाणी भानामतीचा कळस दिसून आला मला. एक निराळा प्रकार दिसून आला इथं. ह्या ठिकाणी प्रेताच्या ठिकाणी झाल्या ठिकाणी एक नारळ, केळे, भात, अंड, लिंबू आणि गुलाल, शिजलेला भात असे बऱ्याच काय काय वस्तू या ठिकाणी पूजल्या त्या आणि त्या कवटीला धरून ते नारळ फोडला तिथं. असा अनेक प्रकार भानाचा घडलेला आहे. हे लिंबू मारामारी किंवा आणि असे ठिकाणी प्रकार चालू आहे. या ठिकाणी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये, शाहू महाराजांच्या Kolhapur जिल्ह्यामध्ये हा अजून भानामती प्रकार संपलेला नाही. परवा शिरोलीमध्ये झाला, Kolhapur मध्ये झाला, आता मुडशिंगी सुद्धा प्रकार झालेला आहे. तर ह्या गोष्टीचा लोकांनी गैरसमज न करता ज्या लोकांनी केले त्या लोकांना छडा करून सुने त्याला योग्य ते शासन द्यावं आणि त्यांचा ह्या गावातून गडीमार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.